बीड तालुक्यातील कपिलधारवाडी या गावाच्या रस्त्याला, घरांना तसेच डोंगराला देखील मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं भेगा पडल्याचे दृश्य आपण पाहू शकतो. ही गाव जे आहे हे डोंगराच्या पायथ्याशी वसलेलं आहे आणि साधारणपणे 250 ते 300 कुटुंब या ठिकाणी राहत असल्याची प्रशासनाची माहिती आहे. प्रशासनाने या सगळ्या घटना घडामोडीनंतर रात्रीतूनच या गावाचं पूर्णपणे स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला असून या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की प्रशासकीय अधिकारी हे गावकऱ्यांना या ठिकाणाहून कपिलधार येथील मन्मथ स्वामी मठामध्ये स्थलांतरित करण्यासाठी आग्रह करत आहेत. रात्रीतून हे रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. अत्यंत भीषण अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण होऊ शकते. कदाचित माळीणसारखा प्रसंग पुन्हा एकदा उद्भवण्याची शक्यता देखील व्यक्त केली जाते आणि त्याच्यामुळंच प्रशासनानं खबरदारीचा उपाय म्हणून या गावाचं स्थलांतर करण्याचा निर्णय घेतलेला आहे. साधारणपणे 200 ते 250 लोकांचं स्थलांतर देखील रात्रीतून झालेलं आहे. तसेच उर्वरित जे लोक आहेत त्यांना देखील स्थलांतरित करण्यासाठी प्रशासन हे कसोशीनं प्रयत्न करते. भीषण अशी परिस्थिती आहे. घरांना तडे गेलेले आहेत, तसेच रस्त्याला देखील मधोमध तडे गेलेले आहेत. डोंगरावर मोठमोठ्या पद्धतीनं साधारणपणे एक 1.5 ते 2 फुटाचे जे तडे आहेत ते गेल्याचं दृश्य दिसून येत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात साधारणपणे 1 ते 1.5 किलोमीटरपर्यंत हे तडे गेल्यामुळं या गावचे ग्रामस्थ देखील भयभीत झालेले आहेत. गेल्या अनेक वर्षापासून हे गावकरी कपिलधारवाडीच्या पायथ्याला म्हणजे डोंगराच्या पायथ्याला राहतात. संपूर्ण डोंगर हा डोक्यावर आहे. असं असताना देखील आजपर्यंत असा कुठलाच प्रसंग घडला नाही. मात्र सप्टेंबर महिन्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे किंवा मे महिन्यापासून सातत्यानं बीड जिल्ह्यामध्ये जो पाऊस कोसळतो आहे त्यामुळं डोंगर कडा कपारी कोसळण्याची भीती आहे आणि याची दखल घेत तहसीलदार चंद्रकांत शेळके तसेच त्यांच्या सर्व टीमने रात्रीतूनच या गावचं स्थलांतर करण्याचा निर्णय घेतला. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी देखील प्रशासनाच्या ही गोष्ट लक्षात आणून दिली होती आणि त्यानंतर तातडीनं पावलं उचलण्यात आलेली आहेत. अशा पद्धतीनं आपण पाहू शकतो की स्थलांतर सध्या सुरू आहे आणि युद्ध पातळीवर हे काम सुरू असल्याचं दिसतंय.